नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे आमच्या रियाचा बड्डे. तर आज परत मी आटपाडीला आलेली माहेरी. तर इथं आता दुपारी झालेलं होतं, घरची सगळी कामं आवरल्यानंतर आता गुलाबजाम इथं खवा घेतलेला आहे.
कोल्ड कॉफी आता होईल का?
1 किलो खवा आहे, त्यात अगदी छोटी वाटी रवा आणि छोटी वाटी मैदा टाकून हे मळून घेतले.
तुला माणसं काम करते ती कसं आहे?
तुम्ही कुठे माणसं?
सोडा वगैरे ह्यामध्ये काही टाकलेलं नाही. रवा टाकला तर सोडा टाकायची गरज पडत नाही. आणि ह्याच्या छोटे छोटे असे गुलाबजाम करायचे चालू आहेत. आता प्रीमिक्सपेक्षा कसे खव्याचेच गुलाबजाम चवीला लागतात.
मंगळ होता का?
तर हे सगळे अगोदर तळून तळून होत आले, तोपर्यंत इकडे पाक पण करायला ठेवलेला आहे. 4 ग्लास साखर आणि 4 ग्लास पाणी तेवढं घेतलेलं आहे. आता 1 किलो खवा होता त्यासाठी. ह्याचा अगदी चिकट होईल असं उकळी आल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं, 7-8 मिनटं शिजवून घेतला असेल पाक तो.
आधी गुलाबजाम ओतलं असतं. टाक ग.
नंतर पाक गरम आहे आणि गुलाबजाम कसे थोडेफार थंड झालेले आहेत, आता तळायचं चालू होतं आणि सगळे तळून होईपर्यंत ते आधीचे आहे ते बऱ्यापैकी थंड झालेले असतात.
गुलाबजाम उठते ती का टाकते ती? पाक टाकायचा आणि गुलाबजाम होतेच बरं.
तर हा गरम पाक यामध्ये टाकून ठेवलेला आहे आणि झाकून ठेवलं की एक खव्याचे गुलाबजाम एक 3 तासात तरी तयार होतात. पाक व्यवस्थित मुरला जातो.
थांबा थांबा, घेऊ द्या.
खातोय का गरम? थोडा पाक जाऊ दे की, का फुडून देते कर. होय ग सोनू, तू आंघोळ केली?
माम्या, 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 मला पण पाहिजे.
तर गुलाबजाम छान झालते.
हा, झाकायला लागल. हा?
मला पण पाहिजे.
काय? गुलाबजाम
काय म्हणतात ते? ए, गुलाबजामुन आवडत मला.
मग पुलाव का?
पुलाव, पुलाव आवडलं मला.
खावा मग.
मिक्स करू का हे?
असू द्या स्वतःला खा.
आणि इथं आता मटकीसाठी ते कुकरमध्ये मटकी शिजवतानाच त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि हळद, मीठ टाकून मटकीला एक 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आणि ते सगळं हे भाजून घेतलेलं आहे.
कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण.
जो काही मसाला आहे तो कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, अजून त्यामध्ये खडा मसाला पण टाकलेला आणि खसखस, खोबरं हे पण भाजून घेतलं की कसं नंतर आपल्याला जास्त भाजलं नाही तरी चालतं आणि मिसळसुद्धा चवीला छान होते. फोडणीत फक्त कढीपत्ता टाकलेला आहे, अगोदर हिंग वगैरे सगळं जिरं मोहरी टाकलेली होती त्यामुळं. आणि इथं मिसळचा जो मसाला मिळतो तो 10वाला 2 पॅकेट आहेत आणि आपलं चिली पावडर थोडीशी आणि काळं तिखट घेतलेलं आहे. तर मिसळचा मसाला असला की परत दुसरे एक्स्ट्रा मसाले टाकायची गरज पडत नाही, आपलं फक्त घरचं रेग्युलर काळं तिखट.
गोल्या.
हे 2 पॅकेट मसाले यामध्ये टाकलेले आहे आणि मसाला आता भाजत भाजत भाजून झालेलं आहे बऱ्यापैकी. तर मिक्सरचं भांडं पण थोडंसं खंगळून यात टाकलं मिसळून आणि पाणी गरम करायचं चालूच होतं तोपर्यंत गरम करून पाणी यामध्ये टाकलं.
तर हा मेनू करायला सोपा आहे, कारण चपात्या दुसरी भाजी करत बसलं की परत चपात्या, आता पाव आणलं की फक्त भाजी केली की होऊन जातं.
आता पाणी गरमच आहे, त्याला का कशाला?
हे होते की.
तर माहेरची म्हणजे घर बाहेरचं कोण सांगितलेलंच नव्हतं, फक्त घरगुतीच केलेला होता, पण घरचीच फॅमिली मोठी आहे. तर एक बहीण बाहेर असते केरळला, ती काय कधी म्हणजे कोणता कार्यक्रम तिला तसा सापडत नाही, कधी सुट्टीला येईल त्यावेळेस. तर इथं दुसरी एक लहान बहीण आहे, ती जवळ असते, तर ती एक येते. तर इथं पुलाव पण त्यांनी करून ठेवलेला होता अगोदरच. आणि हे गुलाबजाम पण तयार झालेले होते.
आता खानापूरला तिसरी पर्यंतच आहे हो, नाहीतर मग खानापूरला घेतलं असतं. हे उशिरा जातात, 9ला जातात, ते 4ला साडेतीनला जातात.
तर त्यांचं डेकोरेशन चालू होतं, तर आम्ही इथं छान बाहेर गप्पा मारत बसलेलो होतो.
पाणी पण शाळा तिथं आता चालू झाल्या. या तू कुणाचे?
स्वयंपाक लवकरच आवरलेला होता त्यामुळे.
तिसरी पर्यंत आहे, पुढचं वर्ग नाही. बाबा, आजोबा.
लेंगरे.
लेकराचं सगळीच पॅटर्न आहे, पण ती जाऊन एकदा बघायचं. तेव्हा एकदा गेलतो, पण त्यांची शाळा बंद होती. मग लेकरांचं पण थोडं होईल, घरातून थोडं लेट जाऊन थोडी लवकर येते.
लांब नको जाय, काय करू?
ओम दादा. हाय ग ओम दादा.
तर रियाचं पप्पा बड्डेला नव्हता, कारण तो छोटा भाव आहे तो आता कोल्हापूरची यात्रा आहे ना, तर तो कोल्हापूरला चालत जातो.
कुठला दादा रिया? बोट काढ तोंडात.
तर रविवारी तो गेलेला आहे चालत, तर उद्या शनिवारी येईल संध्याकाळी तो, किंवा रविवारी सकाळी येतात. तर 8 दिवस जातात, त्यामुळे बड्डेला तो नव्हता. तर माहेरचा कुळस्वामी आमचं कोल्हापूरचं ज्योतिबा येतं आणि सासरचं खरसुंडीचं येतं सिद्धनाथ.
नाही बघा अजून तुम्हाला कसं वाटतंय. इकडे बाहेर माझ्याकडे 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 येतो गो पिल्लू, माझ्याकडे येतोय, तोंडातनं बोट काढतं आतुरत पाणी.
तर इथं यांचं जावाजावांचं डेकोरेशन तयार करायचं चालू होतं.
आजी, आजी कुणाचे बाळा? आजी कुणाचे? तुझे?
माझ
मी धरते.
आणि बाबा कोणाचं येतं?
माझं काय?
आणि पप्पा,
माझं
मामा, तू
सगळे तुझीच असतील.
काका, काकी.
आता तो भाऊ नव्हता ना, मग त्याच्यासाठीच व्हिडिओ मी कुठं जास्त कट केलेला नाही.
आणि रियांशी कोणाचे?
बड्डेचं पण जे काय आहे असं नंतर त्यानं व्हिडिओ कॉल केलेला.
रिया बाळ कुणाचं आहे? हा, रिया बाळ कुणाचं आहे सांग की.
पण नंतर त्याला आहे असं सगळं बघता येईल म्हणून जास्त कट केलेलं नाही, आहे असं सगळं ठेवलेलं होतं. थोडासा मोठा होतोय पण त्याला पण वाटत होतं बड्डेला असावं, पण कोल्हापूरला तो दरवर्षी चालत जातो त्यामुळे.
हॅलो.
तर ह्या माझ्या बहिणीच्या दोन मुली आणि एक मुलगा आहे. हा भावाचा, चुलत भावाचा आहे. तर इथून पुढे जास्त कट नाही केलं मी, आहे असं ठेवलेलं आहे. नंतर बड्डे झाला, जेवण केलं आणि मग आम्ही सगळेच आलो.
बर्थडे हॉस्पिटल जाऊ का?
जाऊ जाऊ.
बड्डे होस तर तेवढं.
दुसरी तिकडे वडा दे बाबा.
रिया तिकडं तिला चारा गुलाबजामुन चारा शेरा.
थोडा जास्त इकडे वाढ.
हॅपी करायचा.
Happy happy.
Happy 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 happy. अजून हॅपी हॅपी.
केक खायचा आहे का तुला?
काढायचं नाही तिथं बघ.
हो, धर खा केक.
फुल खायचं.
बर्थडे कोणाचा आहे नेमका?
आणली ना, मी दिली ते आणली नाही नाही एवढे ते.
कुठे ओम दादा कुठे ठेवलंय सामान मेणबत्ती?
टोपी बी होती की?
मेणबत्ती कुठं?
टोपी होती.
आपण केस लावल्याशिवाय कुठं देणार?
मला पण तू बस म्हणले असते तर काय झालं असतं? बस की मग. जय
दिद्याला दे बारक्यांना, स्वराला नाही, स्वराला रियाला सियाला दे.
दादूला सियाला.
तिला गरम व्हायला लागलं बरं.
किती गुलाबजामुन झाले? 1 किलो खवा आणि तिला काय म्हणते अर्धा किलो खवा.
असू दे का?
आजी चाकू दे. चाकू.
का पण ते नाही जमणार.
हॅपी नको.
काय ना करणार?
आता त्याला म्हणजे
हे असू दे बाळा, बेल्ट असू दे. छान दिसतंय का? बर्थडे करायचा आता, बर्थडे झाल्यावर काढू आपण.
नको नको.
राहू दे, नको दे.
हा, हॅपी बर्थडे
हॅपी करायचा करा, एकानं ओरडून झाले, सगळ्यांना कुठे ओरडून.
लवकर झालं म्हणजे मग सगळं कॅन्सल.
टिका लावा आणि गोवा उशीर करू नका.
त्या दोघी होती की म्हणजे दीपाली आणि पल्लवी.
घरच्यांना ओळख चालते, तुम्ही ओळा आलेलं पाहुणे.
दीपा उठ जातो. दीपा तुझा.
गुलाबजाम छान झालं का?
रिया, पप्पा काय करतोय?
तुला प्लॅन आहे सगळं, कसं काय टाकायचं, कसं टाकायचं, सगळं मसाला कसं आणून सांगितलं.
रिया.
तुम्ही किचन तीन आचार बनवा.
रिया.
पाहिजे तेवढं ते दूध. काय सांग बरं, काय मागं लागते माझ्यासारखी. कधीच खायला देत नाही.
हा, थांब थांब. असं चालू राहू दे.
बस बस.
रिया, हॅपी हॅपी करायच्या, कशा काढायच्या? आई ग.
बोलू.
दीपा.
दीपा जा ग तू. थांब रिया, थांब, चाचीला करू दे मग करायचा.
हो. दीदी काय नकली करते दीदी.
इकडे बघा सगळे.
बस तिथं.
इकडे बघा.
रिया.
हा.
मोबाईल हँग होतोय जरा.
अचानक कट केला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riya, happy birthday to you.
चाल तिकडे, जा, जा, चाल.
जा, चल.
गोलाला सारा गोलाला.
ए, तिकडे ठेवा, चालू
आता रियाची
ए, फुल चारायचं आहे तिला.
आता एवढं खाली काय, आता काय टेन्शन नाही.
सपनाचे फुल चारा अलीकडे. सारा घेतो एक फुल.
चांगला झोपलाय का त्या?
हा.
सगळे फोटोग्राफर झाले सर सगळे.
दीदी कट कर मग. आ, तुला कट करू दे की थोडं.
खाली कर जरा.
ओल्या कर की. अच्छा, हॅपी हॅपी.
परत म्हणून काय चाललं नाही ना.
हॅपी हॅपी. ती चाकू कापतो बाळा. थांब, आता चारते.
दीदी चारते का?
दिसत नाही.
दीदी मार खाती.
धर, सगळं कोण नाही.
बोलू.
पिल्या तू चाल की दीदीला. येऊन दादा हे.
हो, केक संपला. आ कर मामा.
बेबी बेबी, पप्पा काय म्हणते बघ.
पप्पा काय म्हणते बघ.
<laughs> ए, रिया.
कोण आहे?
पप्पाला केक दे रिया.
पप्पाला.
हा, पप्पाला खावा म्हणा.
केक चालतंय.
बघ रिया, आजी आली.
हा हा,
गेल्यावर मग परत एक एकाला देऊया.
त्याला खायचं आहे, थांब दादूला दे वाटेत.